दयेचा सागर होतीस, प्रेमाची घागर होतीस, लहान थोरांची माऊली होतीस, आम्हा सर्वांची सावली होतीस. घरातलं एक गाव होतीस, कुटुंब सागरातील नाव होतीस. प्रेमस्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावं तुझं आता कोणत्या उपायी. कैलासवासी गंगा भागीरथी बबईबाई गोविंदराव नाईकवाडी यांचे प्रथम पुण्यस्मरण शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता साई लॉन्स, इंदुरी फाटा, अकोले राजूर रोड, तालुका अकोले येथे होणार आहे. आपले नम्र डॉक्टर अरुण गोविंदराव नाईकवाडी मुलगा, श्री शिवाजी गोविंदराव नाईकवाडी मुलगा, गंगा भागीरथी राधा म्हातारबा बस्ते मुलगी, सौ मंदा सयाजी फरगडे मुलगी, जयश्री श्रीराम शेटे मुलगी, सुनंदा शिवाजी तिकांडे मुलगी, श्री बाळासाहेब गोपीनाथ नाईकवाडी पुतणे, श्री सागर शिवाजी नाईकवाडी नातू, सौ सुप्रिया महेश भोर नात, डॉक्टर विवेकानंद अरुण नाईकवाडी नातू, श्री अभिराज अरुण नाईकवाडी नातू, समस्त नाईकवाडी पाटील परिवार, कीर्तनकार, समाज प्रबोधनकार, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन होणार आहे.